श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया शेंगा पोळी, जी की तुम्ही प्रवासामध्ये नेऊ शकता आणि लहान मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. आणि लहान मुलं नक्कीच आवडीने ही शेंगा पोळी खातील. तर त्यासाठी बघा आपण एक वाटी शेंगदाणे भाजून घेऊ. तर एक वाटीला पाऊण वाटी गूळ असा मी घेतलेला आहे प्लेटमध्ये. आता शेंगदाणे आपल्याला छान मस्त भाजून घ्यायचे आहेत. आणि लहान मुलांसाठी पौष्टिक असणारी ही शेंगा पोळी. शेंगदाणे भाजले की नंतर आपण आपला चपातीला किंवा पोळीला जशी कणिक मळतो तशीच मळून घ्यायची आहे. गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि त्याच्या चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान घट्टसर गोळा कणिक मळून घ्यायची. थोडा वेळ आपल्याला पीठ भिजून द्यायचं आहे, त्याच्यामुळं तिंबताना थोडंसं घट्टच तिंबायचं. तुम्हाला जर कुठं प्रवासाला जायचं असेल तर सोबत घेऊन गेलं तरी पण चालतंय. 7-8 दिवस शेंगदाणा पोळी छान टिकती आणि लहान मुलं पण खूप आवडीने ही शेंगदाणे पोळी खातात, त्यामुळे डब्याला पण द्यायला आपल्याला उपयुक्त ठरते. आता कणिक आपण पाणी लावून थोडा वेळ भिजून देऊ आणि काही शेंगदाण्याचे साल्ट काढून घ्यायचे आणि काही शेंगदाणे आपल्याला तसेच ठेवायचे आहेत. थोड्याशा शेंगदाण्याचे बी साल्ट काढून घेणार आहे चोळून. नंतर आपण मिक्सरमधून आता याचा बारीक कुट्टा करून घेऊ. तर बारीक काढून घ्यायचे, अजिबात मोठं राहता कामा नये. आणि थोडंसं जायफळ आपल्याला त्यात खिसून टाकायचं आहे, छान चव उतरली जाते जायफळाने पण, थोडंसंच टाकायचं आहे. नंतर त्या कुट्टामध्ये आपल्याला गूळ टाकून थोडंसं आणखी मिक्सरला फिरून एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही खाली पण असंच गूळ टाकून मिक्स करून घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं का मग दोन्ही एकजीव छान होतं. खाली मिक्स करून गूळ घ्यायचा म्हणल्यावर थोडंसं नाही बरोबर लागला जात. मस्त बघा आता आणखी खाली घेतल्यानंतर बघा कसा मस्त घट्टसर गोळा याचा दाबल्यानंतर होतो. चांगला एकजीव झालेला आहे गुळा आणि कुट्टा. आता हाताने थोडंसं मिक्स करून घेऊ याला.
मस्तच. आणि थोडंसं वरतून तूप टाकायचं. तुपाने थोडा मऊसरपणा पण येतो आणि खायला पण छान टेस्ट येते. थोडं थोडंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं. इकडं बघा आपली कणिक पण छान मऊ झालेली आहे. थोडीशी तेलाची धार टाकून आणखी थोडीशी याला मऊ करून घेऊ तर. आणि तुम्ही बघू शकता जास्त वेळ काय लागत नाही, जास्त साहित्य पण लागत नाही. कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये होणार ही शेंगा पोळी. मस्त असं शेंगदाणे आणि गुळाची पोळी पण तुम्ही बोलू शकता. नक्कीच कुठं जायचं असलं तर कमी वेळेत होते आणि लहान मुलाला सकाळी डब्यासाठी पण आवर्जून तुम्ही करून देऊ शकता. आता आपण गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. छोटा कणकीचा गोळा घेऊ आणि त्याच्यामध्ये हे सारण आपण भरून घ्यायचं. आपण पुरणपोळीला जसं मध्ये पुरण घालून घेतो तसं हे गुळाचं आणि शेंगदाण्याचं सारणमध्ये घालून छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. भरपूर सारण घालून घ्यायचं आणि छान असं याची पोळी लाटून घ्यायची. मस्त आता बघा लाटताना थोडी जड जाते. एकदा पांगलं मधला कुट्टा आणि गूळ थोडासा पांगल्यासारखा झाला की मग नाही जास्त काय वाटत. लाटताना थोडीशी पहिल्या स्टार्टिंगला थोडी जड जाते. आणि दोन्ही साईड पण छान लाटून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही कडोकड छान असं त्याच्यामध्ये सारण भरलेलं आहे. अजिबात मध्येच सारण नाही, कडेने गेलेलं नाही, काठामध्ये असं नाही, सगळीकडे पांगलं पाहिजे. मस्त छान आपण आता ह्याला भाजून घेऊ आणि दुसरीही तशाच पद्धतीने आपण बनवून घेऊ. एकदम चविष्ट आणि पौष्टिक असणारी ही शेंगा पोळी किंवा गुळाची आणि शेंगदाण्याची पोळी सोप्या भाषेमध्ये जर म्हणायला गेलं तर. मस्त छान अशी फुगलेली आहे बघा ती. दोन्ही साईडून तेल लावून घ्यायचं मस्तच. मस्त बघा अशी फुगली. आता आपण दुसरीही तशीच भाजून घेऊ बनवून. दोन्ही साईडकून भाजली का मग छान दोन्ही साईडकून फुलली जाते पोळी, एकाच साईडकून फुलत नाही. मस्त अशी बघा तेल लावून घ्यायचं हिला बी. बघा बघू शकता तुम्ही कशी एकदम टम्म अशी फुगलेली आहे पोळी ही.
नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा आणि कशी झाली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशा सोप्या भाषेतील आणि साध्या भाषेतील रेसिपीसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. गरम गरम पोळी वरतून छान तूप टाकायचं आणि सगळ्या पोळीला लावून लहान मुलांना खायला द्यायची किंवा आपणही खाऊ शकतो, कारण की तूप टाकल्यानंतर खूप छान चव येते. मस्तच. धन्यवाद.